शेतकरी बंधूंनो, मी संजय उमाळे, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद. आज आपण कपाशी पिकावर येणाऱ्या रस शोषणाऱ्या किडी आणि गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनाबाबत आपण थोडी चर्चा करूया. कपाशी पिकाचा जर आपण विचार जर केला तर कपाशी पिकावर रस शोषणाऱ्या किडीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो. यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे. या मावा, फुलकिडे आणि तुडतुडे यांच्या व्यवस्थापनासाठी सर्वप्रथम आपण सर्वेक्षण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडल्याच्या नंतरच कोणत्याही उपाययोजना करणं गरजेचं असतं. आर्थिक नुकसानाची पातळी रोखण्यासाठी प्रतिपान मावा, तुडतुडे आणि फुलकिडे यांची संख्या 10पेक्षा, सरासरी 10पेक्षा जास्त जर आपल्याला दिसून जर आली तर मग उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपण कपाशी पिकामध्ये पिवळे आणि निळे चिकट सापळे लावून घ्यावेत. जर कपाशी पिकावर मावा, तुडतुडे आणि फुलकिड्यांचा प्रादुर्भाव जर आपल्याला दिसला तर त्यासाठी फिप्रोनिल हे सर्वात चांगलं आणि प्रभावी नियंत्रण फिप्रोनिलच्यामुळे आपल्याला होते. त्यासाठी फिप्रोनिल ती 2 ते 3 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी सर्वप्रथम आपण लैंगिक सापळे या पिकांमध्ये लावून घ्यावेत. लैंगिक सापळे लावत असताना पिकाच्या वर जवळपास हे लैंगिक सापळे अर्धा ते 1 फुटापर्यंत राहतील अशा पद्धतीनं आपण ते सापळे लावावेत. नियमित सापळ्यांचं मध्ये निरीक्षण करून 10पेक्षा जास्त पतंग जर आपल्याला त्यामध्ये जर दिसले तर मग नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना कराव्या लागतील. सर्वप्रथम ज्यावेळेस आपलं कपाशी पीक ही पात्यावर येईल किंवा फुलं उमलण्याच्या अवस्थेत असेल त्यावेळेस डोमकळी ओळखून ह्या डोमकळ्या तोडून त्या नष्ट कराव्यात. त्यानंतर ट्रायकोग्रामा चिलोनिस याचे 1.5 लक्ष अंडी पुंज प्रति हेक्टरी 4 वेळा आपण आपल्या कपाशी पिकामध्ये सोडावेत. त्यानंतरही जर आपल्याला गुलाबी बोंडअळी दिसून जर येत असेल तर ते निरीक्षण करून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांनी शिफारस केलेल्या औषधांचा आपण वापर त्या ठिकाणी करू शकतो. त्यामध्ये फॉसचा 20% प्रवाही 25 मिली, प्रोपेनोफॉस 50% प्रवाही 30 मिली, इंडॉक्सिकार्ब 10 मिली किंवा डेल्टामेथ्रिन 10 मिली याप्रमाणे उपाययोजना आपण सर्व शेतकरी बंधूंनी कराव्यात.